सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
बांगलादेशात हिंदू समाजावर सुरू असलेले अत्याचार आणि 27 वर्षीय दीपू चंद्रदास याची जमावाकडून झालेली निर्घृण हत्या करण्यात आली, याच्या निषेधार्थ आज धुळ्यात संतापाचा उद्रेक पाहायला मिळालाय. बांगलादेशात गेल्या काही दिवसांपासून हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटनेचे संपूर्ण देशभरात पडसाद उमटताना पाहायला मिळत आहे. हिंदूंवरील होत असलेल्या अत्याचाराचा निषेध व्यक्त करण्यात येत असून विश्व हिंदू परिषदेच्या वतीने आज धुळ्यातील महाराणा प्रताप चौकात निषेध आंदोलन करण्यात आलंय. यावेळी मोहम्मद युनुस यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आलंय. महाराणा प्रताप चौकात झालेल्या या आंदोलनावेळी विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
एक गोष्ट निश्चित आहे, जगाने नाकारलं होतं, कोणी मदत करायला तयार नव्हतं. अमेरिकेच्या राजदूतांना सांगितलं, तुम्ही तुमच्या या लोकांना पाकिस्तानांना आवरा, ते म्हणाले आम्ही करू शकत नाही. शेवटी निर्णय घ्यावा लागला, सैन्य पाठवावं लागलं आणि 93,000 सैनिक 16 डिसेंबर 1971 दुपारी 4 वाजता शरण आले. बांगलादेशच्या निर्मितीच्या आधीपासून हिंदू बौद्ध यांचं नरसंहार तिथे होतोय. ही आकडेवारी बघा, ते 51 साली मुसलमान 76% होते, ते 22 साली 91% झाले आणि 51 साली हिंदू 22% होते, ते जेमतेम 8% उरलेले. चकमा जातीच्या बौद्ध धर्मियांना नाना प्रकारचे हाल करून हाकलून दिले. ते 50,000 भारतात येऊन राहिलेले आहेत. भारत सरकार काँग्रेसच्या राज्यामध्ये त्यांना सांगत होते, तुम्ही परत बांगलादेशमध्ये जा. ते म्हणाले आम्ही इथे मरू, तिथे नाही जाणार, तिथे बेइज्जत होऊन मरू ना, इथे किमान सन्मानाने मरू. मुद्दा हा आहे की बांगलादेशच्या निर्मितीपासून त्याच्या आधीपासून हिंदू बौद्ध यांचे हाल सुरू आहेत. ते कधी संपणार? जोपर्यंत भारत सरकार ॲक्शन घेत नाही तोपर्यंत.
विश्व हिंदू परिषद बजरंग दल धुळे च्या वतीने बांगलादेशाविरुद्ध वतीने हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या वाचा फोडण्याच्या दृष्टीने विश्व हिंदू परिषद आज मैदानात उतरलेली आहे. बांगलादेश 1971 साली बांगलादेश स्वतंत्र झाला, त्यावेळेस भारताने 500 कोटी रुपयांची त्या काळची आजची 25,000 कोटींची मदत करून त्याचप्रमाणे 3900 स्वातंत्र्य सैनिकांनी त्या बांगलादेश मुक्तीच्या लढ्यात आपला प्राण गमावला. तरी सुद्धा अशा गद्दार बांगलादेशींना भारताची कुठल्याही प्रकारची गरज वाटत नाही आणि त्यांना कुठल्याही प्रकारचं त्यांना काहीच घेणं देणं नाही. आणि अशा बांगलादेशांना आपण आज या हिंदूंच्या सन्मानार्थ तिथल्या सगळ्या जे काही हिंदू आहेत त्यांना एकजूट करण्याच्या दृष्टीने आज आपण विश्व हिंदू परिषदेच्या वतीने हा आक्रोश आंदोलन आज या ठिकाणी निदर्शनं सादर केलेली आहेत. आणि केंद्र सरकारला हे सांगण्याची गरज आहे की बांगलादेशामधील हिंदूंच्या सन्मानार्थ जे काही घोषणा करण्यात येतील किंवा जे काही येण्यात येतील ते आपण या ठिकाणी आजच्या माध्यमातून त्यांना हे करत आहोत. जय श्रीराम.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, Dhule.
एक बात कह दूं, ये वीडियो हर किसी के लिए नहीं है. अगर आप सोचते हैं कि आप YouTube देखकर ट्रेडिंग सीख जाएंगे तो ऑनेस्टली ये वीडियो आपके लिए नहीं है. ट्रेडिंग सिर्फ एक बाय सेल का गेम नहीं है. यहां पर चाहिए डिसिप्लिन, रियल नॉलेज और पेशेंस. आपको नॉलेज रील्स से नहीं, ट्रेनिंग से मिलता है और हम उन्हीं के लिए है जो ट्रेडिंग सीखना चाहते हैं. प्राइस एक्शन इंडिकेटर और इमोशन कंट्रोल हम आपको सिखाना चाहते हैं. हमारी ट्रेनिंग शुरू होती है सिर्फ 5000 से. ऑफलाइन और ऑनलाइन दोनों ऑप्शंस में आप ट्रेडिंग सीख सकते हो. अगर 5000 इन्वेस्ट करने में प्रॉब्लम है तो फिर ट्रेडिंग में करियर करने का आइडिया छोड़ दीजिए. अगर आप सीरियस हो, ट्रेडिंग के स्किल को बिल्ड करना है, साइड इनकम बनाना है, आपका फ्यूचर सिक्योर करना है, तो स्क्रॉल मत करो. फॉर्म भरिए, ट्रेनिंग लीजिए और सही तरीके से ट्रेडिंग के अपने स्किल्स को बेटर कीजिए. और स्क्रॉल करने वालों का क्या है, वो तो शॉर्टकट ढूंढ ही लेंगे, मार्केट उनका भी ख्याल रख ही लेंगे.